कालवड आपण घेताना घेतलेली 21,000ला कालवड घेतली.
बर.
कालवड म्हणजे हसत होती आपल्याला सगळी.
हं.
आपण त्या टायमिंगला जरा लाईनवर विचार करून टाइम.
Khillar Samrajya चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे मंडळी. सध्या आपण शिवतेज देशमुख महुद यांच्या दावणीला आहे आणि त्यांच्याकडे एक जातीवंत कालवड आहे आणि गाय देखील आहे. त्यांच्याबद्दल आपण <clears throat> माहिती म्हणजे गाई संगोपन करतात, एक देखणी गाय आहे, चांगली मस्त आहे. आपले मित्र आहेत त्यांनी. दादा नमस्ते.
नमस्कार.
आपली गाय किती वय आहे तिचं आता सध्या?
गाईचं आता 4.5 महिने वर्षाची गाई आहे.
बरं.
आता एक 4.5 वर्षाची गाई आहे चालू.
किती वेतं झाली आपल्या इथं?
गाईचं आता 3 वेत झाली ती, चौथं पोटात आहे.
हां, चौथं. कुठून घेतलेली काय आपण ही?
गाई आपण एक 7 महिन्याची कालवड असताना इंदापूरमधनं गाई घेतली.
इंदापूर.
इंदापूर.
कितीला घेतलेली तेव्हा?
कालवड आपण त्या टायमिंगला बंदीचा काळ असेल, एक 21,000ला कालवड घेतलेली.
हं. बरं बरं. मग आपल्या इथं वेतं किती झाली तिची?
आपले इथं आता पहिल्यापासून वेत आता ही चौथं पोटात आहे. 3 वेत पूर्ण झाली.
पहिलं काय होतं सगळ्यात पहिलं?
सगळ्यात पहिल्यांदा खोंड झालता.
बरं. आणि परत दुसऱ्यांदा?
दुसऱ्यांदा कालवड झाली, तिसऱ्यांदा बी कालवड आहे.
तिसऱ्यांदा. माहिती काय आपल्याला मिळाली का, ही कुठनं घेतलेली गाय, म्हणजे कुठल्या वंशावळीतली आहे किंवा काय?
ह्या गाईचं वंशावळी मालकाला आपण विचारलं, मालकाने सांगितलं ही गाई जी आहे ती श्रीशैलांना दळवाई यांच्या राजा बैलाच्या पुढची कालवड होती.
हं, हं, हं.
त्या कालवडीला मला रेहाकीचा राम म्हणून एक बैल होता त्या टायमिंगला चालू सीझनला.
बरं
त्या गाईची, ती कोंडी खाणीतल्या गाईची आणि मल्हारची एक कालवड आहे.
बरं बरं. मग तुम्ही आल्यावर इथं कोणता बैल भरवला काय?
आपण पहिल्यांदा तिला बैल भरलेला महिमचा.
बरं.
महिमला एक पुण्याला ही झालेला बैल होता, ती भरला. त्यावेळेस खोंड झालं.
हं.
खोंड आपण परत ती वारीला 51,000ला खोंड इकडं एक 2-3 वर्षाखाली.
बरं. घेताना कितीला घेतलेली देशमुख?
कालवड आपण घेताना घेतलेली 21,000ला कालवड घेतली.
बरं.
कालवड म्हणजे हसत होती आपल्याला सगळी.
हं.
आपण त्या टायमिंगला जरा लाईनवर विचार करून कालवड घेतलेली. त्या टायमिंगला तिकोंडेचा राजा फेमस होता सगळीकडे.
बरं बरं. हं, हं, हं.
एक जायच्या दगवायच्या आधी एक वर्ष असेल बाबा बैल, त्या टायमिंगला कालवड आपण ही घेतलेली.
हां. बरं बरं. आणि हे आणल्यावर म्हणजे लहानच होती आपली?
लहान होती, एक 7 महिन्याची 8 महिन्याची कालवड असेल.
हां हां हां. त्या कालवडीजवळ या की जरा, कुठल्या बैलाच्या काय त्या सांगा की जरा. एकदम मस्त कालवड आहे आणि <laughs> करंट आहे लय.
दुर्गा,
काय नाव आहे हिचं?
तिचं नाव दुर्गा.
बरं.
कुठल्या बैलाची?
ही आपला हिर्याजी म्हणून बैल आहे, अनिल घाडगे बंडीशेगाव, त्या बैलाची कालवड आहे.
बरं. किती वय आहे आता सध्या?
आता ही जो वय चालू आहे बघा, चौथा महिना हिला चालू झाला आहे.
बरं.
एक चौथा महिना चालू होऊन आता दुसरा तिसरा दिवस असेल.
बरं बरं बरं. काय आत्तापर्यंत म्हणजे प्रदर्शन किंवा मागणी वगैरे झाली गेला काय?
कालवडी एक सांगलीतला कोण ओळखीचा नाही, आपल्या आदनातील व्यक्ती, तिनं अशीच मोबाईलवरनं 77,000ला कालवड मागितलेली.
हं, हं. बरं.
परत आमचं जोडीदार आहे ते 2-3 कालवडीच्या मागात, पण आपल्याला कालवड काही द्यायचीच नाही.
बरं बरं. आपल्याला म्हणजे गाई तुम्ही म्हणलं मगाशी की गाई चांगली लाईनमधली असल्यामुळं.
कसं असतंय, गाय आणि बैल लाईनचा प्रॉपर लागला, वस्तू ही चांगलीच होती.
हं, हं. हां हां हां.
त्या पाय लाईनवर सगळ्यांनी काम केले पाहिजे.
बरं बरं. आणि अनिल गाडगे त्यांचाच का बैल भरवला देशमुख तुम्ही?
बैल आपल्याला ती काजळी क्षेत्रात बैल सगळीकडे फेमस आहे आणि बैल चांगला आहे एकदम. त्या क्वालिटीचा आता बैल होणे नाही.
बरं. बरं बरं.
ती बैल आपल्याला पसंत पडल्यानंतर इकडे कसं कोसालही चालतच नाही आपल्या भागात, काजळीत चालतोय.
बरं.
त्या पाय काजळीवर जर आपण डिपेंड आहे ना, पंढरपूर भाग ही काजळीचाच आहे. त्या पाय ते आपल्याला काजळी बैल आवडला आणि पसंत बी होता.
बरं बरं बरं. हं, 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 हं.
त्या पाय ते आपण बैल भरला. तर दुसऱ्यांदा पण त्याच बैलावर आपली गाई गाभ आहे, त्याच बैलावर गाभ आहे.
आता सध्या गाभ आहे का? बरं बरं. काय हिचं काय खुराक बिराक अजून काय देता वहिला काय नाही काय?
ही आता तर सध्या दुधावरच आहे, पण एका आठवड्यातनं 2-3 वेळा खपरीचं गोळं खाऊ घालतोय, सवय लागावी म्हणून.
हं. म्हणजे सवय लागाव. हं, हं, हं.
परत कसं होतं, एकदम खाऊ घालायचं म्हणल्यावर खात नाही ती ना.
बरं बरं. कॅटेगरी म्हणजे कुठल्या ह्याच्यात काय कसं काय सांगा बरं जरा आपल्याला.
ही कालवडीला कसं आहे, कॅटेगरी हळूहळू फुलायला लागली, काहीच नव्हती, आता यायला लागली कॅटेगरीला.
हां.
ही पूर्ण बापावर गेली कालवड, पूर्ण कॅटेगरीला आता वाढायला लागली.
हां हां हां.
आधी काहीच नव्हती, जलमल्या जलमल्या
हं, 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 हं. शिंग तोंड नाक वगैरे ते कालवड म्हणजे लई दांडगी कालवड आहे बरं का, खतरनाक आहे लय.
कालवड म्हणजे बापावर पूर्ण कालवड पडलेली बाय कालवड अशी.
हं, हं, हं. मस्त चांगलं संगोपन केले तुम्ही. बरं वाटलं आम्हाला इथं आल्यावर. आणि कालवड देखील खतरनाक आहे लय. येसन तिला म्हणजे अजून काही लांब वाटते अजून म्हणजे 4 महिने.
अजून तरी एक 4-5 महिने नाही घालत, आवरत नाही आताच, पण नाही घालायची कशी वासरू कुचमते ना लवकर, ते प्रॉपर वयात आल्याशिवाय काय कुठलीही गोष्ट करायची नाही.
हं, हं, हं. हं. हां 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 हां. बरं बरं बरं. आपलं नाव गाव आणि पूर्ण पत्ता सांगा की.
माझं नाव शिवतेज संत देशमुख, राहणार महुद, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
हां. हां. बरं. चांगली एक नंबर कालवड आहे. गाय देखील एकदम खतरनाक आहे बरं का, मस्त आहे गाय. चालते, धन्यवाद. आपण खिलार साम्राज्य चॅनलला वेळ दिला आणि कालवड आणि आपल्या दारातलं गोधन आपण दाखवलं आम्हाला. मस्त वाटलं. कालवड देखील एकदम मस्त आहे, गाय देखील चांगली आवडली. धन्यवाद.
धन्यवाद. Short time.